महाराष्ट्र राज्यातील लाखो ज्येष्ठ नागरिकांसाठी 2026 वर्षाची सुरुवात एक दिलासादायक आणि आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. वाढती महागाई, औषधोपचारांचा खर्च, दैनंदिन गरजांची वाढती किंमत आणि वृद्धापकाळातील आर्थिक असुरक्षितता लक्षात घेता मुख्यमंत्र्यांनी राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी एक ऐतिहासिक आणि मानवतावादी निर्णय घेतलेला आहे. जानेवारी 2026 मध्ये मिळालेल्या ताज्या माहितीनुसार राज्य सरकारकडून विविध सामाजिक सुरक्षा योजनांतर्गत दिल्या जाणाऱ्या वृद्धापकाळ पेन्शनमध्ये मोठी वाढ प्रस्तावित करण्यात आली आहे. या निर्णयामुळे पात्र ज्येष्ठ नागरिकांना आता दर महिन्याला 4,500 रुपयांपर्यंतचा पेन्शन मिळण्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. ही घोषणा केवळ आर्थिक मदतच नाही, तर राज्यातील वृद्ध नागरिकांना सन्मानाने आणि आत्मनिर्भरतेने जगता यावे यासाठी सरकारने उचललेले एक महत्त्वाचे पाऊल या ठिकाणी मानले जात आहे. याबद्दल आपण आज सविस्तर माहिती जाणून घेणार आहे. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या ठिकाणी पाहून घ्या, या निर्णयामागील भूमिका म्हणजेच सरकारने हा निर्णय का नेमका घेतलेला आहे. आता पाहून घ्या, गेल्या काही वर्षात महागाईचा आलेख सातत्याने वाढत आहे. औषधे, उपचार, प्रवास, वीज बिल, किराणा, भाडे यांसारख्या खर्चात लक्षणीय वाढ देखील झालेली आहे. ग्रामीण भागात तसेच शहरी झोपडपट्ट्यांमध्ये राहणाऱ्या अनेक वृद्ध नागरिकांचे उत्पन्न अत्यंत मर्यादित या ठिकाणी आहे. आजही राज्यातील हजारो ज्येष्ठ नागरिक पुढील समस्यांना सामोरे जात आहेत. त्या म्हणजेच नियमित उत्पन्नाचा या ठिकाणी अभाव, वाढते औषधोपचारांचा खर्च, कुटुंबांवर अवलंबित्व राहणे, एकटे राहण्याची परिस्थिती देखील आणि वृद्धापकाळात मानसिक व आर्थिक ताणाचा देखील या ठिकाणी समावेश. या पार्श्वभूमीवर सामाजिक सुरक्षा अधिक मजबूत करण्यासाठी आणि वृद्धांना आर्थिक आधार देण्यासाठी सरकारने पेन्शन वाढीचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आता जाणून घ्या, 4,500 रुपये पेन्शन म्हणजे नेमके काय आहे. तर सध्या राज्यात विविध योजनांतर्गत 1,500 ते 2,100 रुपयांपर्यंतचे इतकी पेन्शन या ठिकाणी दिले जाते. आता नवीन निर्णयानुसार विविध सामाजिक सुरक्षा पेन्शन योजनांचे एकत्रीकरण या ठिकाणी केले जाणार आहे. केंद्र व राज्य सरकारच्या योगदानातून मिळणारी रक्कम या ठिकाणी वाढवली जाणार आहे. पात्र लाभार्थ्यांना एकूण मिळून 4,500 रुपयांपर्यंतचा मासिक पेन्शन याच्या माध्यमातून या ठिकाणी मिळू शकते. यामुळे वृद्ध नागरिकांना औषधे, घरखर्च आणि दैनंदिन गरजांसाठी अधिक सक्षम आर्थिक आधार या ठिकाणी त्यांना मिळणार आहे. आता जाणून घ्या, कोणत्या योजनांचा यामध्ये समावेश होणार. या निर्णयात पुढील योजनांचा समावेश किंवा समन्वय अपेक्षित आहे. त्या म्हणजेच संजय गांधी निराधार अनुदान योजना, वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, तसेच राष्ट्रीय सामाजिक सहाय्य कार्यक्रम NSAP, तसेच विधवा, निराधार व अपंग योजनांचे संलग्न लाभ ह्या योजना या ठिकाणी समावेश होण्याच्या अपेक्षित आहेत. योजनांचे एकत्रीकरण केल्यामुळे लाभार्थ्यांना एकाच खात्यात वाढीव रक्कम मिळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. आता या ठिकाणी आपण महत्त्वाचे जाणून घेऊया पात्रता व अटी नेमक्या काय. या वाढीव पेन्शनसाठी खालील अटी असणे पूर्ण असणे तुमचे आवश्यक आहे. त्या अटी आता पाहून घ्या. अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा कायमस्वरूपी रहिवासी असावा. तसेच अर्जदाराचे वय वर्ष जे आहे ते 65 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त असावे. कमी असलेल्यांना या ठिकाणी लाभ नाही. कुटुंबांचे वार्षिक उत्पन्न 2 लाख रुपयांपेक्षा जास्त नसावे. तर काही विशेष प्रवर्गासाठी उत्पन्न मर्यादेत देखील तुम्हाला सवलत मिळू शकते. अर्जदार कोणत्याही मोठ्या सरकारी पेन्शन योजनेचा या ठिकाणी लाभार्थी नसावा. उदाहरणार्थ सेवानिवृत्त सरकारी कर्मचारी या ठिकाणी नसावा. आता जाणून घ्या या योजनेचा नेमका सर्वाधिक फायदा नेमका कोणाला होणार आहे. तर या निर्णयाचा सर्वाधिक फायदा पुढील ज्येष्ठ नागरिकांना होणार आहे. ते म्हणजेच ग्रामीण भागातील गरीब वृद्ध व्यक्ती, तसेच एकटे राहणारे किंवा निराधार ज्येष्ठ नागरिकांना याचा मोठा फायदा, तसेच विधवा वयोवृद्ध महिलांना देखील याचा मोठा फायदा होणार आणि अपंगत्व असलेले वृद्ध नागरिकांना देखील याचा मोठा फायदा होईल. तसेच कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबातील जे व्यक्ती या ठिकाणी पात्र ठरतील त्यांना देखील या ठिकाणी मोठा फायदा होणार आहे. विशेषतः महिलांसाठी ही योजना मोठा आधार या ठिकाणी ठरणार आहे. आता महत्त्वाचे म्हणजेच या ठिकाणी लागणारे आवश्यक कागदपत्रे नेमकी कोणती असतात त्याची यादी पाहून घेऊया. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे खालील कागदपत्रे तयार ठेवावीत. म्हणजेच आधार कार्ड, तुमच्या वयाचा पुरावा जसे की जन्म प्रमाणपत्र किंवा मतदान ओळखपत्र तुम्हाला या ठिकाणी हवे असणार आहे. तसेच तुमच्या उत्पन्नाचे प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, आधार लिंक असलेले खाते त्या ठिकाणी तुम्हाला आवश्यक राहणार आहे. तसेच पासपोर्ट साईजचे फोटो आणि तुमचा मोबाईल क्रमांक देखील या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे OTP व्हेरिफिकेशनसाठी. आता जाणून घ्या या ठिकाणी अर्ज प्रक्रिया नेमकी कशी असेल. तर शासन निर्णय GR जारी झाल्यानंतर ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची शक्यता आहे. ग्रामसेवक किंवा तलाठी किंवा नगरपालिकेमार्फत ऑफलाईन अर्जाची देखील त्या ठिकाणी सुविधा उपलब्ध राहील. जुने लाभार्थी असल्यास रक्कम आपोआप वाढण्याची या ठिकाणी शक्यता देखील आहे. सरकारकडून अधिकृत मार्गदर्शक सूचना लवकरच जाहीर केल्या देखील जातील. आता पाहून घ्या रक्कम नेमकी कधीपासून मिळणार. तर सरकारी सूत्रांच्या माहिती आधारित आचारसंहिता व तांत्रिक प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच फेब्रुवारी किंवा मार्च 2026 पासून ही रक्कम तुम्हाला मिळू शकते. तसेच महिला व पुरुष लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे ही रक्कम जमा होण्याची या ठिकाणी शक्यता आहे.
आता जाणून घ्या सामाजिक परिणाम. हा निर्णय किती नेमका महत्त्वाचा आहे? तर या निर्णयामुळे वृद्धांना आर्थिक स्वावलंबन मिळेल, कुटुंबांवरचा अवलंब या ठिकाणी कमी होण्यास मदत देखील होईल, आरोग्य सेवांपर्यंत चांगला प्रवेश मिळेल, वृद्धापकाळात सन्मानाने जीवन जगण्याची तुमची सुविधा निर्माण होईल. राज्याच्या सामाजिक सुरक्षेच्या धोरणाला ही योजना नवी दिशा या ठिकाणी देणारी ठरणार आहे. आता आपण आपल्या संपूर्ण व्हिडिओचा आणि या संपूर्ण योजनेचा निष्कर्ष नेमका काय सांगतो ते एकदा थोडक्यात पाहून घेऊया. मुख्यमंत्री यांनी ही 4,500 रुपये मासिक पेन्शन योजना म्हणजे केवळ आर्थिक मदत नाही, तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी दिलेला सन्मानाचा या ठिकाणी शब्द आहे. वाढत्या महागाईच्या काळात वृद्धांना आधार देणारा हा निर्णय लाखो कुटुंबांच्या आयुष्यात सकारात्मक बदल या ठिकाणी घडवून आणणारा ठरणार आहे. जर तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणीही या निकषांमध्ये बसत असेल तर ही माहिती नक्कीच त्यांना शेअर करा, जेणेकरून कोणताही पात्र ज्येष्ठ नागरिक या लाभापासून या ठिकाणी वंचित राहणार नाही. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा, पण त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.